Ahmednagar शहरातील गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेल्या 469 जणांवर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. मुस्लिम धर्मियांचा मोहरम उत्सव सध्या सुरू असून अहमदनगर शहरात 16 आणि 17 जुलै रोजी मोहरम निमित्त शहरातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यातच 17 जुलै रोजी हिंदू धर्मियांचा आषाढी एकादशी उत्सव साजरा होणार असून यानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हिंदू मुस्लिम धर्मियांचे हे सण एकाच दिवशी आल्याने हे सण साजरे करताना या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून नगर शहर पोलीस प्रशासनाने तडीपारीची कारवाई केली आहे. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत 100, तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून 180 आणि भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 189 अशा एकूण 469 जणांना 16 आणि 17 जुलै अशा 2 दिवसांसाठी अहमदनगर शहरातून तडीपार करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.